Nasik च्या एका गृहस्थांना वॅक्सिनेशन नंतर चमचे, वाट्या, ताटल्या ह्या त्यांच्या शरीराला कॉइन्स चिकटायला लागले अशी एक viral news झालेली आहे आणि मुख्य प्रसारमाध्यमांमध्ये देखील ती आली आहे. तर या संदर्भात मित्रांनो की हे व्हॅक्सिनमुळे झालेलं आहे असं म्हणणं हे सर्वप्रथम चुकीचं आहे, कारण त्याला कुठला पुरावाच नाही आहे. या ज्या व्यक्तीला हे झालंय ते झालं नाही असं नाही, ते दिसतंय आपल्याला, त्यांना कॉइन्स चिकटतायत. आणि ही जी घटना आहे ही अननोन नाही आहे, पहिल्यांदाच होत नाही आहे. जगात अशा काही व्यक्ती आहेत मोजक्याच की ज्यांच्या शरीराला मेटल, आयर्न, स्टील किंवा इतर जे वस्तू असतात म्हणजे अगदी लाकूड हे चिकटतात. तुम्ही इंटरनेटवर टाकलं तर तुम्हाला अनेक असे फोटो दिसतील, त्याला ह्युमन मॅग्नेटिझम असं म्हणतात. आणि बराच याच्यामध्ये संशोधन झालेलं आहे आणि हे ॲक्च्युली जे चुंबकत्व असतं फेरोमॅग्नेटिझम हे त्याच्याशी संबंधित नाही आहे असाच शास्त्रज्ञांचा म्हणजे आतापर्यंतचा जो अंदाज आहे तो. आणि वॅक्सिन शरीरात दिल्यानंतर हे इम्युनिटीवर काम करतं आपल्या शरीरातल्या. वॅक्सिनमध्ये असे कुठलेच फेरोमॅग्नेटिक मेटल्स नसतात जे शरीरात जाऊन ते चुंबकत्व निर्माण करतील. त्यामुळे हे वॅक्सिनमुळे झालं असा क्लेम जो आहे हा चुकीचा आहे, कारण आपण पूर्वी वॅक्सिन देण्याच्या आधी त्यांना हे सगळं टेस्ट केलं होतं का की त्यांच्या शरीराला या स्टीलच्या मेटल्स वगैरे चिकटतात, कॉइन्स चिकटतात, तर नाही. त्यामुळे ते जर नंतर त्यांनी एक क्युरियासिटी म्हणून करून बघितलं असेल आणि त्यांना आढळलं की अरे यांना कॉइन्स आणि ह्या चमचे चिकटतात, तर ते वॅक्सिनमुळे झालं हा क्लेम शास्त्रशुद्ध नाही. हा फक्त कोइन्सिडन्स आहे, ती पूर्वीपासून त्यांच्या शरीरामध्ये ती टेंडन्सी आहे आणि तुम्ही फक्त ते viral व्हिडिओज आणि ते ज्या काय स्टोरीज आहेत त्या वाचल्यामुळे त्या बघितल्या आणि तुम्हाला डिटेक्ट झालं. हे केव्हा आपण म्हणू शकतो की वॅक्सिन न घेतलेल्या लोकांपेक्षा वॅक्सिन घेतलेल्या लोकांमध्ये जर असं प्रमाण जास्त आढळून आलं तर आपण हे खरं आहे म्हणू शकतो. तर मित्रांनो हे आणि स्टीलचे जे चमचे आहेत हे ॲक्च्युली चुंबकाला चिकटत नाहीत. मेटल आयर्न जे आहे ते चुंबकाकडे अट्रॅक्ट होतं किंवा चुंबकाला चिकटतं. तर यांच्या शरीरामध्ये जे स्टीलच्या गोष्टी चिकटण्याची जी गोष्ट आहे, this is not, ते ॲक्च्युली चुंबकत्व नाही आहे, this is something else and it's known in medical field, though it's a rare thing. वॅक्सिनच्या बद्दल, वॅक्सिन हे रेडिएशन पसरवतं किंवा वॅक्सिनच्या इंजेक्शनसोबत काही इलेक्ट्रॉनिक चिप्स इंजेक्शनच्या ठिकाणी टाकल्या जातात आणि त्यामुळे magnet त्याला चिकटतं, अशा देखील अफवा जगभरात पसरतायत. परंतु या कुठल्याच अफवांना अर्थ नाही. आणि Nasik ची गोष्ट जरी खरी असली तरी ती वॅक्सिनमुळे झाली आहे हे म्हणण्यास कुठलेही सायंटिफिक आणि लॉजिकल पुरावे नाहीत. त्यामुळे त्यांच्या संदर्भात संशोधन व्हावं की त्यांच्यामध्ये काय काय चिकटतं आणि का चिकटतं, आणि ते कशामुळे, त्यांच्या शरीरात काय वेगळे आहे, मेडिकल सायन्सच्या दृष्टीने एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे, परंतु त्याला वॅक्सिनशी जोडू नये. अशा जर जगात बऱ्याच केसेस निर्माण झाल्या तर मग म्हणता येईल की काही वॅक्सिनमुळे असे काही बदल होतात का, पण लॉजिकली आणि सायंटिफिकली ते खरं वाटत नाही.